अकोल्यातील रामदासपेठ पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रात 10 एप्रिल रोजी सकाळी एक धक्कादायक प्रकार समोर आला. कागजीपुरा परिसरातील मस्जिद समोर गोवंशचा क्रूरतेचा आणि बेकायदेशीर गोमांस विक्रीचा पर्दाफाश रामदासपेठ पोलिसांनी केला.
अकोल्यातील रामदासपेठ पोलीस स्टेशन हद्दीत एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. 10 एप्रिल रोजी सकाळी 7 वाजता पोलिसांनी कागजीपुरा परिसरात मस्जिद समोर छापा टाकून गोवंश जनावरांवरील क्रूरतेचा आणि बेकायदेशीर गोमांस विक्रीचा पर्दाफाश केला आहे. पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार काही संशयितांनी निर्दयतेने गोवंश जातीची जनावरे कत्तलीसाठी बांधून ठेवली होती आणि त्याच परिसरात गोमांस विक्री केली जात होती. त्यानंतर रामदासपेठ पोलिसांनी तात्काळ कारवाई करत घटनास्थळी धाड टाकली. या कारवाई दरम्यान 3 गोवंश जनावरे आणि अंदाजे 45 किलो गोमांस पोलिसांनी जप्त केलाय. जप्त मुद्देमालाची किंमत एकूण 96,000 रुपये असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. या प्रकरणी 2 आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास रामदासपेठ पोलीस करीत आहेत. या कारवाईमुळे परिसरात खळबळ उडाली असून स्थानिक नागरिकात संतापाची लाट पाहायला मिळत आहे. पोलीस अधिकाऱ्यांच्या तत्परतेमुळे एक मोठा गुन्हा टळला आहे.
रामदासपेठ पोलिसांनी उघडकीस आणलेल्या या प्रकारामुळे समाजमन ढवळून निघाले आहे. गोवंश क्रूरता आणि बेकायदेशीर गोमांस विक्री प्रकरणी तात्काळ कारवाई करणे हे पोलीस दलाच्या दक्षतेचे स्पष्ट उदाहरण आहे.